जय शिवराय मित्रांनो. आजवर कोकण हा कधी मला उलगडलाच नाही. कदाचित त्याच उत्कंठतेतून आज मी येऊन पोचलोय Unhale गावात. राजापुरातल्या ह्या Unhale गावामध्ये आपल्याला गरम पाण्याचे झरे पाहायला मिळतात. याच परिसरात नव्याने जीर्णोद्धार केलेलं महालक्ष्मी मातेचं मंदिरसुद्धा आहे. तसा माहिती फलकसुद्धा आपल्याला परिवहन महामंडळाच्या थांब्याजवळ पाहायला मिळतो. या गरम पाण्याच्या झऱ्यामुळेच कदाचित या गावाला Unhale नाव प्राप्त झालं असावं. अगदी हाकेच्या अंतरावरून वाहणारी प्रचंड अर्जुना नदी, किनाऱ्यावर वसलेलं Unhale गाव आणि तिच्या भूगर्भामध्ये सापडणारा हा गरम पाण्याचा झरा म्हणजे एक आश्चर्यच. कोकणाच्या भूगर्भ रचनेवरती संशोधन झालं असावं आणि आजही ते होणं ही काळाची गरज आहे. जाणकारांच्या मते उष्णोदक तीर्थ शके अठराशे एक ताप बेचाळीस पूर्णांक आठ असं लिहिलेला एक शिलालेख पूर्वी इथे होता. याचा अर्थ Unhale तीर्थकुंड याचा जीर्णोद्धार शके अठराशे एक म्हणजे इसवी सन अठराशे बहात्तरच्या दरम्यान झाला असावा. मला तरी तो शिलालेख सापडला नाही, कदाचित तो योग्य ठिकाणी असावा. Unhale गावातील गरम पाण्याच्या झऱ्याच्या समोरच आपल्याला इथल्या गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी मातेचं नव्याने जीर्णोद्धार केलेलं मंदिर पाहायला मिळतं. इथल्या ग्रामस्थांच्या मते ह्या गरम पाण्याच्या झऱ्याची निर्मिती महालक्ष्मी मातेच्या चरणातूनच झालेली आहे. त्याच्या पुराव्यादाखल दरवर्षी पावसाळ्यात ह्या मंदिराच्या पायथ्यातून छोटे छोटे गरम पाण्याचे झरे निघतात असं इथले ग्रामस्थ सांगतात. मंदिराचा जीर्णोद्धार लोकवर्गणीतून झालेला आहे. या मंदिर परिसरात आपल्याला काही ऐतिहासिक पाऊलखुणा सुद्धा पाहायला मिळतात. काही छोट्या समाध्या, समाध्यांवरील शिवलिंग, तर काही ठिकाणी जीर्ण अवस्थेतला नंदी सुद्धा पाहायला मिळतो. मंदिरात प्रवेश केल्यानंतर गर्भगृहामध्ये आपल्याला तांदळा स्वरूपातल्या अनेक छोट्या छोट्या मूर्त्या पाहायला मिळतात आणि मंदिराच्या मध्यभागीच आपल्याला पाषाणात कोरून काढलेल्या महालक्ष्मी मातेच्या मूर्त्या सुद्धा पाहायला मिळतात. छान रंगवलेल्या या महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये एक वेगळी शांतता अनुभवायला मिळते. मंदिराच्या एका भिंतीवरती महालक्ष्मी मातेचं एक सुबक भित्तिचित्र सुद्धा आहे. मंदिर परिसरात कदाचित पेशवेकालीन वास्तूंचं संवर्धन केलेलं पाहायला मिळतं.
मंदिरच्या पलीकडे असलेली एक शिवकालीन वाट आपल्याला राजापूरच्या गंगेच्या दिशेने घेऊन जाते. विचार करा मित्रांनो, कदाचित याच वाटेने छत्रपती श्री शिवाजी महाराज राजापूरच्या गंगेच्या दर्शनाला गेले असतील, कारण काही बखरींमध्ये तसा संदर्भ आढळतो. या वाटेवरती बऱ्याच शिवकालीन पाऊलखुणा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. Unhale गावातील गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये कदाचित गंधकाचे प्रमाण जास्त असावे. राजापूरच्या गंगेच्या बाबतीत बऱ्याच दंतकथा आपल्याला ऐकायला मिळतात. एका दंतकथेप्रमाणे एक स्थानिक, ज्याचं नाव गंगाजी साळुंके असं होतं, जो दरवर्षी पंढरपूरला वारीला जात असे. वयोमानानुसार त्याला जाणे जमेनासे झाले. त्यावेळी शेतात काम करताना तो रडू लागला आणि त्याची कायमची सोय व्हावी म्हणून गंगा वटवृक्षाखालून प्रकटली. काही संदर्भानुसार इसवी सन तेराशे चौऱ्याण्णवच्या आसपास पहिल्यांदा गंगा अवतीर्ण झाली असावी असा अंदाज बांधला जातो, पण तशा नोंदी सापडत नाहीत. या घाटवाटेवरच आपल्याला महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती पाहायला मिळणारा चापटी मारुती ह्याचं छोटेखानी मंदिर पाहायला मिळतं. थोडं अंतर आपण पार केल्यानंतर मधोमध पायऱ्यांवरतीच आपल्याला एक शिवपिंड सुद्धा पाहायला मिळते. अगदी अशीच गंगेची पावलं सुद्धा धोपेश्वर मंदिराच्या पाऊल वाटेवरती आपल्याला पाहायला मिळतात. घाट चढून गेल्यानंतर वरती टेकडीवर आल्यावरती आपल्याला निदर्शनास येतो तो हा भला मोठा माहिती फलक, ज्याच्यावरती राजापूरच्या गंगेबाबत इत्यंभूत माहिती दिलेली आपल्याला आढळते. या तीर्थक्षेत्राचं बांधकाम चौदाव्या शतकातील राजा Raja prataprudra यांनी केलेलं. याची पुनर्बांधणी आणि डागडुजी मात्र नंतरच्या कालखंडामध्ये इंग्रज अधिकारी लॉर्ड वेलस्ली आणि सावंतवाडीचे राजे भोसले यांच्या अधिपत्याखाली झालेली असे काही संदर्भ आपल्याला सापडतात. अगदी लगबगीने थाटलेल्या इवल्या इवल्यांच्या दुकानांच्या मध्यभागी उभ्या असलेल्या या भव्य परंतु जीर्ण प्रवेशद्वारातून आपला प्रवेश होतो तो थेट गंगा मातेच्या मंदिरासमोर. इथल्या बऱ्याचशा इमारती अतिशय जीर्ण आणि धोकादायक परिस्थितीत आहेत. हे गंगा मातेचं मूळ मंदिर, समोर दिसतंय ते Kashikund. गंगा मातेचं मंदिर मध्यभागी असून दुतर्फा असलेल्या दोन खोल्यांमध्ये आपल्याला रिकामे चौथरे आढळतात. कदाचित मूर्तींची स्थापना होणं अजून बाकी आहे. इथे गंगा मातेचं प्रतिमेच्या स्वरूपामध्ये पूजन केलं जातं. हे तीर्थक्षेत्र म्हणजे कोकणकरांसाठी काशीच. कोकणकरांची काशी यात्रा कशी संपन्न होत असे तर असं म्हणतात, पूर्वी लोक प्रथम उन्हाळ्यावरती आंघोळ करत, त्याच्यानंतर ओल्या अंगाने ती संपूर्ण घाटी किंवा तो घाट चढून येत आणि मग गंगा तीर्थक्षेत्रावरील प्रत्येक कुंडातील पाण्याने स्नान करून ते प्राशन करून तिथली गंगा आपल्यासोबत घेऊन जाऊन जवळच असलेल्या धुतपापेश्वर मंदिराच्या शिवलिंगाला जलाभिषेक करत असत आणि ही काशी यात्रा पूर्ण होत असे. तुम्ही माझं धुतपापेश्वर मंदिराचं छायाचित्रण पाहिलं नसेल तर नक्की पहा, कदाचित त्यातून तुम्हाला अधिक माहिती मिळू शकेल.
गंगामातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार जरी होत असला तरी आजही आपल्याला इथे ऐतिहासिक बांधकाम सहज पाहायला मिळतं. मंदिरात असलेल्या या घडीव चौकोनी कुंडातलं पाणी कुंडाच्या मध्यभागी असलेल्या चौकोनी कुप्पीच्या आत असलेल्या कूपनलिकेमार्फत गोमुखातून बाहेर पडतं. गोमुखातून येणारं पाणी आपल्याला मस्तकावर धारण करण्यासाठी काही पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. विशेष म्हणजे आपण जिथे उभे असतो त्याहीपेक्षा वरच्या बाजूला हे कुंड पाण्याने भरलेलं आहे. गोमुखाच्या चारही अंगांना असलेल्या भिंतींमध्ये दिवे लावण्यासाठी केलेल्या खोबण्या आपल्याला पाहायला मिळतात. पाण्याने भरलेल्या या चौकोनी कुंडाच्या मध्यभागी असलेल्या चौकोनी कुप्पीमध्ये जर चलनातलं एखादं नाणं आपण हातात धरून एखादी इच्छा प्रकट केली आणि तुमचं नाणं जर त्या चौकोनी कुप्पीत गेलं तर तुमची इच्छा पूर्ण होते असं मानलं जातं. असं म्हणतात गंगा स्नान केल्याने पापांपासून मुक्तता मिळते. मी तर इथे लोकांना कपडे धुताना पण बघितलं. असो, माझी तर इच्छा एवढीच असेल की हे तीर्थक्षेत्र अजून पुढची बरीचशी वर्ष सुस्थितीत राहावं. कुंडांच्या वरच्या बाजूला आपल्याला एक जुनं दत्त मंदिर पाहायला मिळतं. लाकडी बांधकाम कदाचित पेशवेकालीन वाटतंय. मंदिराच्या अगदी समोरच पाषाणात कोरलेल्या काही पादुका सुद्धा पाहायला मिळतात. मुळात ह्या एखाद्या ब्राह्मणाच्या समाधीवरच्या असाव्यात, पण त्या इथे का ठेवल्यात हे मला समजू शकलं नाही. या अशा वास्तू शक्यतो ब्राह्मणांच्या समाधीवर ठेवल्या जातात, जो विष्णुलोकी गेला आहे. शेजारीच एक छोटंसं मारुती मंदिर असून या भल्या मोठ्या वटवृक्षाच्या पायथ्यातूनच मूळ गंगा प्रकट होते. असं म्हणतात सोळाशे एकसष्टमध्ये इंग्रजांची राजापूरमधली वखार लुटल्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी इथे येऊन गंगा स्नान केलं होतं. सोळाशे चौसष्टमध्ये गागाभट्टांनी एक ब्राह्मण सभा आयोजित केली होती. त्यावेळेला सुद्धा महाराज गंगा स्नानासाठी आल्याचं काही बखरींमध्ये उल्लेख आढळतो. गंगाकुंडाच्या शेजारीच आपल्याला भलं मोठं बाणकुंड पाहायला मिळतं. वरच्या बाजूला चंद्रकुंड आणि सूर्यकुंड आहे. इतर कुंडांची नावं पुढील प्रमाणे आहे. यमुना कुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड आणि मगाशी आपण जे पाहिलेलं ते Kashikund. अशी एकूण चौदा कुंड आहेत. या चौदाही कुंडांचा आकारमान, त्यातल्या पाण्याची पातळी, पाण्याचं तापमान, पाण्यात असलेली क्षारता, त्याची चव ही सगळी विभिन्न आहे. किती आश्चर्य आहे ना? एकाच जमिनीच्या तुकड्यावरती असलेल्या या सगळ्या कुंडांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळी क्षारता असलेलं पाणी आपल्याला चाखायला मिळतं. परंतु दुर्दैवाने आज या वास्तूची किंवा या तीर्थक्षेत्राची भयान अवस्था आहे. कुंडांच्या आसपासच आपल्याला बरंच ऐतिहासिक बांधकाम पाहायला मिळतं. भव्य आणि उंच चौतरे, त्यात दीपप्रज्वलनासाठी ठेवलेल्या खोबण्या, बरीचशी निवासस्थानं, त्यात असलेली विलक्षण गवाक्ष आणि एक पुरातन शिवमंदिरसुद्धा पाहायला मिळतं. लाल जांभ्या चिऱ्यामधले नक्षीदार भव्य चौतरे, भव्य दिव्य दीपमाळा, निवासस्थानं, त्या निवासस्थानाला असणारी विलक्षण अशी गवाक्ष म्हणजे खिडक्या, खाली पाण्याचा निचरा होण्यासाठी चिऱ्यातच घडवलेल्या कूपनलिका, गोलाकार प्रवेशद्वार ह्या सगळ्या वास्तू गंगा उत्सवाची साक्ष देतात. ही निवासस्थानं कदाचित वेद आणि मंत्रोच्चार करणाऱ्या ब्राह्मणांची असावीत किंवा तीर्थयात्रेसाठी आलेल्या भक्तांच्या धर्मशाळा असाव्यात. पण आज या काही पाहणं शक्य नाही, कारण बऱ्याचशा वास्तूंवरती कपडे सुकवले जातात आणि बऱ्याचशा दीपमाळा ह्या दुकानाने वेढलेल्या आहेत. याचा विचार मंदिर प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने आणि स्थानिक गावकऱ्यांनी करायला हवा, तरच या तीर्थक्षेत्राचं पावित्र्य बरीच वर्ष टिकून राहील. सुकायला घातलेल्या कपड्यांच्या आडून आपल्याला प्रवेशद्वारावरचं चौकोनी खिडक्यांनी आच्छादित असलेलं छत पाहायला मिळतं. कदाचित पूर्वी इथे नगारखाना असावा, म्हणजे मातेच्या आरतीच्या वेळी इथे कदाचित संगीत वाजवलं जात असावं. सामान्य जनतेच्या भक्तिमय भावनेला नेहमीच विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलंय. भूगर्भातील हालचाली, वाढणारं तापमान याच्यामुळे कधीकधी पाण्याची पातळी वाढतं आणि भूपृष्ठावरती पाणी प्रगटतं. गंगेच्या बाबतीतही असंच काही. अशा हालचाली म्हटल्यानंतर येतात ते म्हणजे भूगर्भतज्ञ. त्यांनी तर चक्क याचा संबंध भूकंपाशी लावण्याचा प्रयत्न केला. तीस मे अठराशे पंच्याऐंशी रोजी जम्मू काश्मीरमध्ये आलेला भूकंप, त्या वर्षी गंगा आली. बारा जून अठराशे सत्त्याण्णवला शिलाँगला आलेला भूकंप, त्या वर्षी गंगा आली. आसाममध्ये अठरा जुलै एकोणीसशे अठराला आलेला भूकंप, त्या दिवशी गंगा आली. सव्वीस जानेवारी दोन हजार एक रोजी गुजरातमध्ये भुजमध्ये आलेला भूकंप, त्या दिवशी गंगा आली. अकरा एप्रिल दोन हजार बाराला इंडोनेशियात आलेला भूकंप, त्याही दिवशी गंगा आली. जी पुन्हा सुमात्रा इंडोनेशिया इथे सव्वीस डिसेंबर दोन हजार चारला झालेल्या भूकंपाच्या सहा दिवस अगोदर आलेली. भारतात असे बरेच भूकंप झाले ज्याचा संबंध नेहमी गंगेशी लावण्यात आला. भूकंप आणि गंगेचं अवतीर्ण होणं यात किती मोठा संबंध असू शकतो आणि तो खरा की खोटा हे या शंभू महादेवालाच माहीत. कारण सव्वीस डिसेंबर दोन हजार चारला आलेला भूकंप सदृश सुनामी, त्यावेळेला गंगा आली नव्हती, कारण गंगा सहा दिवस अगोदर वीस डिसेंबरलाच आलेली.
मी अजून आंघोळ नाही केली, म्हणून मी बाहेरच उभा आहे.
बहुतांश वेळी भूकंपाच्या वेळीच गंगा आलेली आपल्याला निदर्शनास येते. पण मग कोयनेचा दहा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टचा आणि लातूरचा तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंप पाहता या दोन्ही भूकंपामध्ये राजापूरची गंगा अवतीर्ण झाली नव्हतीच. अर्जुना नदीच्या किनारी असणारे गरम पाण्याचे झरे आणि उंच टेकडीवरती प्रगटणारं गंगा मातेचं हे जल, विलक्षण चमत्कार. पण श्रद्धा आणि विज्ञान यांची सांगड घालणं खूप कठीण आहे. पण अशा वास्तूंचं संवर्धन ही मात्र आता काळाची गरज ठरली आहे. कोकणातील पर्यटन विकास असो किंवा गंगातीर्थाचं संशोधन, या दोन्ही गोष्टी आजच्या घडीला तेवढ्याच खर्चिक आहेत.
परंतु हे तीर्थक्षेत्र जर पुरातत्व खात्याकडे संशोधनासाठी गेलं तर मात्र लोकांच्या श्रद्धेचा भाग इथे संपून जाईल. गोमुखातून वाहणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी जमिनीमध्ये छिद्र आहेत, ती शोधावी लागतात. गोमुखाच्याच खाली आपल्याला एक गोल आकाराची कडी पाहायला मिळते. ती कदाचित जनावरांना बांधण्यासाठी असावी, जेणेकरून सांडलेलं पाणी त्यांना पिता यावं, कारण त्या काळात एवढ्या घाटीतून वर येण्यासाठी जनावरांचा सुद्धा वापर केला गेला असावा. गोमुखातून वाहणाऱ्या पाण्याचा खळखळाट, स्वच्छ परिसर, तुडुंब भरलेली सगळी कुंड, खोबणी आणि दीपमाळेवरती प्रज्वलित केलेले दिवे, त्यांचा लखलखणारा प्रकाश, त्या दिव्यांचं कुंडात पडणारं प्रतिबिंब, गंगा मातेच्या आरतीच्या वेळी नगारखान्यात वाजणारं सुमधुर संगीत आणि भक्तिमय वातावरणाने भारावून गेलेला आसमंत, असं दृश्य जर तुम्ही डोळ्यासमोर उभारलं आणि जर आजच्या घडीला या तीर्थक्षेत्राकडे पाहिलं तर तुम्हाला नैराश्यच प्राप्त होईल. पण ही परिस्थिती बदलणं ही प्रत्येक कोकणवासियाची आणि इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची वैयक्तिक जबाबदारी असायला हवी. पुन्हा भेटेन नवीन छायाचित्रणासह. जय शिवराय.